उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूरमध्ये एकपात्री नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आशिष चित्रपट कला साहित्य सांस्कृतिक विभागाचे अध्यक्ष आशुतोष नाटकर यांच्या पुढाकारानं लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयात झाला. या कार्यक्रमात पुण्याचे ज्येष्ठ कलावंत नटश्रेष्ठ कुमार आहेर यांनी मी महात्मा ज्योतिबा फुले बोलतोय या एकपात्री प्रयोगाद्वारे महात्मा फुले यांचे विचार, समाज सुधारणा व शिक्षणाचे महत्त्व प्रभावीपणे सादर केले. सुमारे 400 विद्यार्थिनी व महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन शहर अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्राचार्य ढेरे सर, जगताप सर आणि सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते झाले. या नाट्यप्रयोगातून जुन्या रूढी परंपरांना आव्हान देत स्त्री शिक्षण, स्त्री आणि सामाजिक जागृततेचा संदेश देण्यात आलाय. प्रयोगानंतर कुमार आहेर यांचा गौरव करण्यात आला. हा प्रयोग कलेच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारा ठरला असून महाविद्यालय परिसरात याचं विशेष कौतुक होते.